कराड शहरातील एका अपार्टमेंटच्या बांधकाम परवानगीसाठी मुख्याधिकारी पदावरून कार्यमुक्त होऊनही बिल्डरकडे दहा लाखाची लाच मागणाऱ्या कराड पालिकेच्या तत्कालीन मुख्याधिकारी शंकर खंदारे याला सुमारे पाच महिन्यांनी अटक करण्यात आली आहे. लाचलुचपत प्रतिबंध विभागाने ही कारवाई सातारा येथे केली. फौजदारी न्यायालयाने मुख्याधिकारी शंकर खंदारे याला अठ्ठावीस जुलै अखेर पोलीस कोठडी सुनावली आहे. मुख्याधिकारी खंदारेसह चौघांवर लाचलुचपत विभागाने गुन्हा दाखल केला होता. यातील तिघांना यापूर्वीच अटक झाली आहे. तत्कालीन मुख्याधिकारी खंदारेंनी अटकपूर्व जामिनासाठी उच्च न्यायालयात अर्ज केला होता. तो अर्ज न्यायालयाने फेटाळला होता. त्यानंतर खंदारेंना दोन महिन्यांनी अटक झाली. तत्कालीन मुख्याधिकारी शंकर खंदारे यांना झालेल्या अटकेमुळे कराड नगरपालिकेतील भोंगळ कारभाराची चर्चा कराड परिसरामध्ये सुरू आहे. The best thing team, Satara.